जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार अध्याय 35वा. कथा पहिली. रेवणांची तपश्चर्या आणि दत्तप्रभूंचा अनुग्रह. श्री गणेशाय नमः. दत्तात्रयांचे दर्शन आणि त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या सिद्धिरूप वरप्रसाद यामुळे रेवणांना अत्यानंद झाला होता. त्यांनी रानात पळालेल्या बैलांना शोधले आणि त्यांना घेऊन शेतात गेले. तेथे नांगर हाकताना नेहमीच्या सवयीप्रमाणे ते गाणे म्हणू लागले. गाणे म्हणत असताना ते दत्तप्रणीत मंत्राचे गायन करू लागले. तेव्हा महिमासिद्धी स्त्रीरूपात प्रकट झाली व मी तुमचे कोणते कार्य करू असे विचारू लागली. तेव्हा ते चमकले. त्यांना दत्तप्रभूंचे बोल आठवले. मंत्र देताना ते म्हणाले होते, या मंत्राने महिमा नामक सिद्धी प्रकट होईल. ती तुमची कोणतीही मनःकामना क्षणार्धात पूर्ण करील. म्हणून त्यांनी तिला परिचय विचारलासता तिनेही आपण महिमासिद्धी असल्याचे सांगितले. त्यावरून त्यांची पूर्ण खात्री पटली. ते म्हणाले, तू खरोखरच महिमासिद्धी असशील तर पलीकडे झाडाखाली असलेली धान्याची रास सोन्याची करून दाखव. त्याप्रमाणे तिने ती रास सोन्याची केली. आता शंकेला जागा नव्हती. ते तिला म्हणाले, माते, यापुढेही माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण करशील ना? ती म्हणाली, हो, पण माझ्या दर्शनाचा हट्ट धरू नका. मी गुप्तरूपाने तुमचे कार्य करीन. ते मान्य करून त्यांनी तिला धान्याची रास पूर्ववत करण्यास सांगितली. त्याप्रमाणे किमया दाखवून ती अदृश्य झाली. त्या दिवशी शेतातील कामे आटपून रेवण घरी गेले. जेवण झाल्यावर त्यांना गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रहर लोटला तरी ते अंथरुणातच पडून होते. ते पाहून सहनसारूक म्हणाला, रेवण आज शेतावर जायचा बेत दिसत नाही. ते म्हणाले, शेतावर जाऊन काय करू? इतकी वर्षे काबाड कष्ट करून आपल्याला काय मिळाले? तो म्हणाला, आज तुम्हाला झालंय तरी काय? शेतावर गेला नाही तर पुढे काय खाणार? धोंडे. ते म्हणाले, आता आपल्याकडे काय कमी आहे म्हणून आपण कष्ट करायचे? त्यावर तो संतापून म्हणाला, जास्त शहाणपणा करू नका. चला उठा, आधी शेतावर जा. श्रीमंती उतू जायला आपण सावकार लागून गेलो की काय? ते म्हणाले, बाबा, तुम्ही उगीच त्रागा करता. जरा घरात तरी जाऊन बघा. ते ऐकून तो अधिकच खवळला. त्याने तावातावाने घरात जाऊन पाहिले तर काय आश्चर्य! तेथे धान्याच्या ऐवजी सोन्याची रास पाहून त्याचे डोळे विस्फारले. मग काय विचारता, त्याच्या आनंदाला उधाण आले. नदीकाठी सापडलेला हा मुलगा अवतारी महात्मा आहे अशी त्याची खात्रीच झाली आणि तो त्यांच्याच कलाने वागू लागला. रेवण राहत असलेले बंधुलगाव हमरस्त्यावर होते. सिद्धी प्राप्त झाल्यावर ते गावात मुक्कामास राहणाऱ्या पांथस्थांना आपल्या घरी बोलावून इच्छाभोजन देऊ लागले. भोजनाविषयी ते धन, धान्य, वस्त्रेही देत असत. अल्पावधीतच त्यांच्या औदार्याची सर्वदूर प्रसिद्धी झाली. त्यांच्याकडे लोकांची रीघ लागू लागली. ते रेवणसिद्ध नावाने प्रसिद्ध झाले. लोक त्यांच्याविषयी आदराने बोलू लागले. अशा प्रकारे त्यांच्या कीर्तीचा डंका वाजत असताना एके दिवशी मच्छिंद्रांचे आगमन झाले. त्यांनी बुंधल गावातील एका धर्मशाळेत मुक्काम केला. तेव्हा काही लोकांनी त्यांना रेवणांची माहिती सांगितली आणि त्यांच्याकडे जा, ते जेवायला घालतील असा सल्ला दिला. तेव्हा त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी अंतर्ज्ञानाने ते चमसनारायणाचा अवतार असल्याचे जाणले. पण त्यांचे गुरु कोण आहेत हे मात्र त्यांना प्रयत्न करूनही कळले नाही. शेवटी हाती काही लागत नाही हे पाहून त्यांनी एक युक्ती केली. ते पशुपक्ष्यांना व हिंस्र श्वापदांना भोजन देऊ लागले. ते सर्व मुके जीव परस्पर वैर विसरून त्यांच्या सान्निध्यात गुण्यागोविंदाने राहत व त्यांच्या आज्ञेचे पालन करत. ते पाहून लोकांना खूप नवल वाटत असे. हा नित्यक्रम बरेच दिवस चालू होता. त्यामुळे तेही कोणी ईश्वरी अवतार आहेत असे सर्वांना वाटू लागले. हा त्यांचा प्रताप रेवणांना समजला तेव्हा तेही मुद्दाम पाहायला आले. नाथजींना पक्ष्यांना अंगाखांद्यावर खेळवताना आणि हिंस्र पशूंना स्वहस्ते खाऊ घालताना पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्या समयी त्यांच्या मनात प्राण्यांवरही सत्ता गाजवणारे हे नरवीर कोण आहेत हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. घरी गेल्यावर त्यांनी महिमासिद्धीला पाचारण केले व म्हणाले, माते, धर्मशाळेत एक नाथपंथी जती मुक्काम करून आहेत. त्यांनी पशुपक्ष्यांनाही वश केले आहे. तू सर्वांना संतुष्ट करणारी आहेस, म्हणून त्यांच्याप्रमाणे पशुपक्ष्यादिकांनाही माझ्या संपर्कात व माझ्या आज्ञेत राहावे असे कर. तेव्हा ती म्हणाली, पशुपक्ष्यांच्या मनातील द्वैतभावाचे निरसन करणारे ते जती कोण महान योग्यतेचे ब्रह्मवेत्तेच असले पाहिजेत. त्यावर ते म्हणाले, मग तूच मला ब्रह्मवेत्ता कर. ती म्हणाली, ही गोष्ट माझ्या स्वाधीन नाही. त्यासाठी तुम्ही दत्तगुरूंना शरण जा. त्यांच्या कृपेने तुम्ही ब्रह्मांडावर सत्ता गाजवू शकाल. तिच्या बोलण्याचा त्यांच्यावर जबरदस्त परिणाम झाला. यामुळे केवळ ब्रह्मस्वरूप होण्यासाठी प्रयत्नशील राहायचे असा निश्चय करून त्यांनी गृहत्याग केला आणि पूर्वी अरण्यात ज्या ठिकाणी त्यांची व दत्तप्रभूंची गाठभेट झाली होती तेथे जाऊन तपश्चर्या करू लागले. श्रीगुरूंच्या भेटीसाठी ते अतिशय व्याकुळ झाले होते. त्यांनी अन्नोदक वर्ज्य केले आणि त्यांच्याच वाटेकडे डोळे लावून बसले. त्यामुळे रक्तमांसाचा क्षय होऊन अल्पावधीतच त्यांचे शरीर सुकलेल्या लाकडासारखे दिसू लागले. मच्छिंद्रनाथांना त्यांची हकीकत समजली तेव्हा ते ब्रह्मप्राप्तीच्या प्रयत्नास लागलेले पाहून त्यांना मोठे समाधान वाटले. पण त्यांच्या गुरूंनी त्यांना फसगत करणारे अर्धवट ज्ञान का दिले याची मात्र उकल झाली नाही. त्यासाठी त्यांचे गुरु कोण आहेत हे जाणून घेणे आवश्यक होते. म्हणून त्यांनी अष्टसिद्धींना पाचारण केले व विचारले, रेवणसिद्धांपाशी तुमच्यापैकी कोण वास करून आहे? तेव्हा महिमासिद्धी म्हणाली, नाथजी दत्तात्रयांच्या सांगण्यावरून मीच त्यांची सेवा करत आहे. ते ऐकून रेवण हे आपले गुरुबंधू असल्यामुळे आपण त्यांना साहाय्य केले पाहिजे असा विचार करून त्यांनी गिरनारचा रस्ता धरला. तेथे दत्तप्रभूंची भेट घेऊन त्यांना त्यांचा सर्व वृत्तांत सांगितला. त्यांना काकुळतीने विनंती केली. म्हणाले, गुरुदेव, आपण साधकांचे सदैव कल्याण करता, त्यांचे हित जपता. रेवण हे चमसनारायणांचे अवतार असून निर्वाणीचा निश्चय करून तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसले आहेत. म्हणून तुम्ही त्यांच्यावर कृपा करावी अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. अशा प्रकारे नाथजींनी अनेक प्रकारे त्यांची स्तुती केली. त्यावेळी मच्छिंद्रांच्या मनातील रेवणविषयक सद्भाव पाहून श्रीगुरूंचे हृदय द्रवले. ते व्यानास्त्राच्या साहाय्याने त्यांच्यासह त्वरेने त्या अरण्यात आले. त्यांना पाहताच गुरुदेव, एवढा उशीर का केलात? असे म्हणून रेवणसिद्धांनी त्यांच्या चरणावर डोके ठेवले. तेव्हा त्यांची दयनीय अवस्था पाहून दत्तप्रभूंनी त्यांना मोठ्या आपुलकीने आपल्या कुशीत घेतले. त्यांच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरवला. त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि दिव्यमंत्राचा उपदेश करून त्यांना सनात केले. त्या अनुग्रहाने त्यांना ब्रह्मज्ञान झाले. त्यांची तपश्चर्या फलद्रूप झाली. श्रीगुरूंनी त्यांच्या अंगी वज्रशक्ती पेरून त्यांना बलवान केले व तेथून गिरनार पर्वतावर नेले. तेथे त्यांच्याकडून सर्व प्रकारचा विद्याभ्यास करवून घेतला. त्यांना नाथदीक्षा दिली आणि मार्तंड पर्वतावरील नागाश्वत्थावर वास करणाऱ्या दैवतांकडून वर मिळवून दिले. मग ते गिरनारवर परतले. तेथे त्यांच्या विद्याप्राप्तीच्या निमित्ताने स्वर्गस्थ देवांच्या उपस्थितीत मोठा सोहळा केला. देवांनीही त्यांना अनेक वर दिले. कार्यक्रमाची सांगता झाल्यावर दत्तप्रभूंनी त्यांना तीर्थयात्रेस पाठवले. कथा दुसरी. मृत विप्रपुत्रांसाठी रेवणनाथांचे कैलासाकडे प्रस्थान. श्रीगुरूंचा श्रानुनयनांनी निरोप घेऊन रेवणनाथ गिरनारचा घाट उतरू लागले. पुढील प्रवासात ठिकठिकाणची तीर्थक्षेत्रे पाहत ते माणदेशातील विटे गावी आले. तेथे सरस्वती नावाचा एक सुखवस्तू ब्राह्मण राहत होता. जान्हवी ही त्याची पत्नी. या दाम्पत्याचे नशीब इतके वाईट होते की त्यांना झालेले सहा पुत्र अर्भकावस्थेत असतानाच मरण पावले होते. त्यानंतर त्यांना सातवा मुलगा झाला. तो 12 दिवस झाले तरी जिवंत होता. म्हणून आपल्या मुलाला आता भय नाही असा विचार करून त्यांनी त्याचे थाटात बारसे केले. योगायोगाने त्याच दिवशी त्या गावात आलेले रेवणनाथ भिक्षा मागण्यासाठी त्याच्या द्वारी गेले आणि अलख निरंजन असा घोष केला. ती हाक ऐकून सरस्वती ब्राह्मण बाहेर आला. तेव्हा तपजपाने झळकणाऱ्या नाथजींना पाहून त्याला मोठे समाधान वाटले. त्याने त्यांना घरात नेले आणि आज माझ्या मुलाचे बारसे आहे, त्या आनंदात सामील होऊन आपणही भोजन करा असे म्हणून त्यांना पोटभर जेवू घातले. त्यानंतर आज येथेच विश्रांती घेऊन उद्या प्रस्थान करा अशी विनंती करून आपल्या घरीच ठेवून घेतले. रात्रसमयी ते शय्येवर पडून आराम करत असताना तो त्यांचे पाय चेपत बसला. मध्यरात्रीच्या सुमारास जान्हवीच्या कुशीत निजलेल्या बाळाला अचानक बरे वाटेनासे झाले. त्याची अवस्था पाहून तिने नवऱ्याला हाका मारल्या, पण सेवा सोडून तो गेला नाही. नाथांची झोपमोड होईल म्हणून त्याने तिलाच गप्प राहायला सांगितले. थोड्या वेळाने त्या बाळाची धडपड थांबली. तेव्हा तिला दुःखाला पारावार राहिला नाही. ती रात्रभर हळू आवाजात रडत होती. सकाळी उठल्यावर नाथजींना त्या ब्राह्मणाच्या मुलाचे निधन झाल्याचे कळले आणि हा त्याचा सातवा मुलगा होता हे समजताच मोठा धक्का बसला. त्यांनी मी रेवणनाथ दत्तात्रयांचा शिष्य येथे प्रत्यक्ष उपस्थित असताना यमाला त्याच्याकडे वक्रदृष्टी करण्याचे धाडस झालेच कसे असे म्हणून संतापाने प्रचंड गर्जना केली. मग सरस्वतीच्या मुलाला आणण्यास सांगितले व म्हणाले, माझी सेवा करणाऱ्या भक्ताला मी पुत्रवियोग होऊ देणार नाही. मी यमाला धडा शिकवून तुझे सर्व पुत्र परत आणतो. तोपर्यंत पुढील 3 दिवस या प्रेताचे रक्षण कर. त्यानंतर त्यांनी अमरमंत्राने भारलेले भस्म त्या बाळाच्या अंगाला लावले आणि व्यानास्त्राच्या साहाय्याने यमपुरीस निघाले. रेवणनाथाला आलेले पाहून यम स्वतः त्याच्या स्वागतास धावला. त्याने त्यांचा सत्कार केला, पूजन केले व येण्याचा हेतू विचारला. ते म्हणाले, धर्मराज, काल मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना तू त्याच्या मुलाला येथे का आणलेस? त्याचे आधीचे 6 पुत्रही अर्भकावस्थेत असताना येथे आणण्यात आले आहेत. ते सर्व पुत्र विप्रपुत्र तू मला परत दे, अन्यथा माझा क्रोधाग्नी भडकला तर तुझी धडगत नाही. आता प्रत्यक्ष नाथांशीच गाठ म्हटल्यावर त्याला मोठे संकट पडले. तो म्हणाला, नाथजी, जगद्व्यवहाराचे उत्पत्ती, स्थिती आणि लयात्मक चक्र ब्रह्मा, विष्णू, महेश्वर चालवतात. मी शिवजींचा दास आहे. नियमाप्रमाणे काम करतो. सध्या ते 7ही पुत्र त्यांच्याकडेच आहेत. तुम्ही त्यांना भेटलात तर बरे होईल. त्यांनाही ते पटले. त्याचा निरोप घेऊन ते त्वरेने कैलासाकडे निघाले. अध्याय 35वा समाप्त. नवनाथ कथासार यातील 35वा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे महासिद्धी मिळतील. 42 पिढ्यांचा उद्धार होईल. श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अध्याय पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.